नमस्कार मंडळी, शेगाव लाईव्हमध्ये स्वागत आहे. मी संतोष देठे. पीक विम्यात सरकारने बदल केला, त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. 1 रुपयात पीक विमा निघत होता, ते बंद केलं, परंतु जो कापणी प्रयोग तत्वावर विमा मिळणार शेतकऱ्याला, याबद्दल शेतकऱ्यांमध्ये नाराजी जे सूर उमटत आहे, त्याबद्दल सरकारने यावर थोडा विचार करून कापणी प्रयोगाची मर्यादा व जी अट आहे ती बंद करावी. जसे स्पेशल शेतकऱ्याचे नुकसान झाल्यास तक्रार केल्यानंतर विमा मिळत होता, तशी पद्धत बंद झाल्यासारखे दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये नाराजीचा सूर आहे. याबद्दल आपल्या कृषीभूषण प्रकाश पाटील हे थोडक्यात बोलत आहे.
जाते. त्याच्यात जर पेरणीच झाली नाही, काही नैसर्गिक आपत्ती आली, अचानक काहीतरी नुकसान झालं किंवा पावसाचा खंड झाला किंवा काढणी पश्चात नुकसान झालं आणि शेवटी जी पीक कापणी प्रयोगात आधारित ती फायनल नुकसान भरपाई दिली जाते. याच्यातल्या ज्या पहिल्या चार नुकसान भरपाई त्या इंटरिम रिलीफ दिला जातो की तात्कालिक शेतकऱ्याचं नुकसान होतं म्हणून त्याला दिली जाते. पण आता राज्य सरकार त्यांची उशिरा भरल्यामुळे तो तात्काळ नाही मिळताना मिळतं. आता यावर्षीसुद्धा आता ती नुकसान भरपाई मिळते. आणि 2 वर्षापूर्वी शेतकऱ्यांची कोणती मागणी नसताना राज्य सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना योजली, त्याच्यात अनुदान राज्य सरकारने भरलं आणि आता मात्र राज्य सरकारने निर्णय बदल केलेला आहे. त्याच्यात आता 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आलेली आहे आणि त्याच्या अगोदरच्या 4 भरपाई दिले जातात, पण आता करण्यात आलं पीक प्रकार आधारित ही जी भरपाई ती दिली. याच्यात राज्य सरकार एक कारण सांग की 1 रुपये योजना केल्यामुळे ते लोकांनी गदा घेऊन नोंदणी केली, त्याचा सरकार जरी हे एक कारण निश्चित आहे, पण त्याच्यासोबत दुसरं नाही, तात्कालिक जे नुकसान झालं आणि त्याच्यात शेतकऱ्यांनी केली त्यावेळी करी जे काही बोगस तक्रार करून एजंट लोकांना हाताशी धरून बोगस नुकसान भरपाई मिळतात आणि ज्याचं खरोखर झालं असतं त्याला नुकसान भरपाई मिळत नाही. इतरही अशी त्याची कारणे आहेत, त्याच्यामुळे 1 रुपयाचे नुकसान भरपाई असताना बंद केली. भारत सरकारने याच कारणाने त्याची ती 1 रुपयात पीक विमा योजना ही बंद केली. आणि याचं कारण जे मुख्यमंत्री महोदय सांगतायत की त्या फायद्याची शेतकऱ्यांचा फायदा व्हावा याच्याकरता ही 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आलेली आहे. पण प्रत्यक्षात तसं कारण नसून, कारण जरी 1 रुपयात पीक विमा योजना आहे त्याच्यात कंपनीचा फायदा नव्हता, शेतकऱ्यांचाच फायदा होता. पण आता चुकीचं कारण देऊन मुख्यमंत्री ते शेतकऱ्यांच्या फायद्याकरता योजना नवीन आणलेली आहे. एवढं निश्चित त्यांचं काही प्रमाणात नुकसान झालेलं आहे, मात्र जी पीक कापणी प्रमाणात योग्य आहे आणि त्याच्यात जरी यावर्षी टीका होत असतील की त्याचं नुकसान भरपाई कमी मिळते, या कमी मिळायचं कारण असं आहे की या पावसाळा चांगल्या असल्यामुळे पीक प्रमाण आधारित नुकसान भरपाई कमी आहे. वर्षी अशा प्रकारची नुकसान असे मिळते, त्या प्रकारच्या नुकसान भरपाई हे वास्तव योजनेचं आहे. क्षेत्र योजनेपासून आता नवीन योजनेपासून आहे. एवढं.